देवळाली कॅम्प येथील लॅम रोडवर एका सोसायटीतील प्रांगणामध्ये बिबट्या मुक्त संचार करत असल्याचे सोसायटीच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये त्यांच्या हालचाली कैद झाल्या आहेत. देवळाली शहर परिसरात बिबट्याचे दर्शन आणि वारंवार आढळून येणे हे नित्याचेच झाले आहे. येथील लॅम रोडवर वरील एका देवजी खेतसी आरोग्यधाममध्ये सोमवार दिनांक 21 रोजी रात्रीच्या सुमारास दोन बिबटे हालचाल करत असल्याचे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लॅम रोडवर वनविभागाने गस्त घालून पिंजरा लावण्याची मागणी देवळाली व्यापारी बँकेचे संचालक अरुण जाधव यांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सुहास कांडेकर, देवळाली कॅम्प. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.